गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर पाठविला आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण लक्ष्मी, धन, ऐश्वर्य, समाधान प्रदान करणारे आहे. त्यांच्या अनुग्रहितांच्या भाग्याचे काय वर्णन करावे. श्रीचरणांच्या अनुग्रहानेच 10 दिवस जमिनीत पुरलेल्या माधवाच्या शरीरास काहीही झाले नाही. त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्रीवल्लभांची करुणा, दया, भक्तिप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येत नाही. माधवामध्ये चैतन्य येऊ लागले. त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले. श्री पळस्वामींनी त्याला समजावून प्रथम तूप पिण्यास दिले. ते घेतल्यानंतर फळांचा रस दिला आणि थोड्या वेळाने पाणी दिले. माधव पुनर्जीवित झाल्याने आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही. माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली. माधव म्हणतात, मी सूक्ष्म रूपाने कुरवपुरात पोचलो आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेतले. श्रीपाद श्रीवल्लभ आजानुबाहू आहेत. त्यांचे नेत्र विशाल आहेत. त्यांच्या नेत्रामध्ये जीवांच्या प्रती करुणा, दया, प्रेम निरंतर प्रवाहित होत असते. मी सूक्ष्म देहधारी नसल्यामुळे तेथील सूक्ष्म देहधारी भक्तांना मी दिसत नव्हतो. श्रीपाद श्री वल्लभांनी कुरवपुरातील त्या द्वीपाच्या मध्यभागी जा अशी आज्ञा केली. मी श्री वल्लभांचे नामस्मरण करत त्या द्वीपाच्या मध्यभागातून खोलामध्ये गेलो. भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रसाद वारांडे असल्यासारखे भासले. ते पाताल लोकच आहे अशी खात्री झाली. स्थूलता पाहणाऱ्याला स्थूलरूप पदार्थच दिसतात. माझ्यासारख्या सूक्ष्मरूप धारित शरीराला सूक्ष्मरूप असलेले लोक दिसले. तेथे असणारे लोक नाग जातीचे असून कामरूप धारण केलेले होते. त्यांना इच्छा असलेले रूप धारण करण्याची शक्ती होती.
त्यांना साधारण नागरूपातच संचार करणे आवडते. तेथे मी अनेक महा स्वप्न पाहिले. काही सर्वांना हजार फणे होती. फण्यावर मणी असून त्या मण्यातून दिव्य तेज प्रसारित होत होते. अन्य नाग योग मुद्रेत असल्यासारखे फणे उकलून मौन मुद्रेत होते. आश्चर्य असे की त्यातच एक महासर्प होता. त्या सर्पाला हजार फणे होते. त्या महासर्पावर श्रीपाद श्रीवल्लभ महाविष्णूसारखे शयन करीत होते. तेथे असलेले महासर्प वैद्रगान करीत होते. चिदानंद स्वरूपाने स्वामी ते गायन ऐकत होते. माझ्या बाजूला असलेल्या एक महासर्पाने श्री दत्तप्रभूंचा महिमा सांगण्यास सुरुवात केली. श्री दत्तात्रेयांचा महिमा. तो म्हणाला, श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकूटातील अनुसया पर्वतावर अत्री अनुसयेच्या पुत्ररूपाने पूर्वयुगात अवतरले. ते अवतार न संपवता सूक्ष्म रूपात निलगिरी शिखरावर, श्रीशैल शिखरावर, शबरगिरी शिखरावर, सह्याद्रीमध्ये संचार करीत असतात. त्यांची नाथ संप्रदायातील गोरक्षनाथाला योग मार्गाचा उपदेश दिला. आज्ञेश्वर नावाच्या योग्याला खेचरी मुद्रेत बसलेल्या निराकार योगी रूपात दर्शन दिले. श्री दत्तप्रभू देश काळाहून अतीत आहेत. श्री प्रभूंच्या सानिध्यात आम्हाला भूत, भविष्य, वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाही. सगळे नित्य वर्तमानच असते. तो महासर्प पुढे म्हणाला, बाबा माधवा, आम्हाला कालनाग ऋषीश्वर म्हणतात. श्री दत्ताने हजारो वर्ष राज्याचे परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला. ते काही वर्षे नदीमध्ये अदृश्य राहिले. त्यानंतर ते पाण्यावर आले. आम्ही अनुचर परत आमच्या बरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत होतो, परंतु ते आमच्यापासून लपवण्याचा प्रयत्न करीत होते. ते आम्हाला माहीत होते. ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या काळांतराने वर आले. यावेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते. दुसऱ्या हातात 16 वर्षाची सुंदर कन्या होती. मधुपान करून सदैव गुंगीत असणाऱ्या आणि स्त्रीच्या दासात असलेल्या व्यक्तीस आपण आत्तापर्यंत भ्रमाने आपले दैवत मानले होते. या विचाराने आम्ही येथून परतलो. त्याचवेळी ते दोघे अदृश्य झाले. ते अदृश्य झाल्यावरच आम्हाला ज्ञानोदय झाला. त्यांच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्ती रूपिणी अनघा लक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले.
पुनरुपी त्यांनी ह्या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली. आमच्या तपश्चर्येचे फलस्वरूप श्री दत्तात्रयांनी पिटिकापुरात श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेतला. श्री कुरवपुराचे वर्णन. श्री दत्तात्रेय प्रभू त्या दिवशी ज्या जागेत स्नानासाठी पाण्यात उतरले होते तीच जागा म्हणजे हे आजचे परमपवित्र कुरवपूर आहे. ते जलसमाधीमध्ये असताना आम्ही सुद्धा आमच्या सूक्ष्म स्पंदनाने ह्या सूक्ष्म लोकात योग समाधीमध्ये होतो. कौरवांचा आणि पांडवांचा मूळ पुरुष कुरु महाराजाला ज्ञानोपदेश झालेले कुरवपूर हे पवित्र स्थळ आहे. बाबा माधवा, या कुरवपुराचे महात्म्य वर्णन करण्याचे सामर्थ्य अतिशय सुद्धा नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.